की तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे का नटसम्राट खासदार पाहिजे?
बारामती लोकसभा मतदारसंघानंतर पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय, कारण इथेही उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. याचं कारण जाहीर आहे. काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना खुलं आव्हान दिलं होतं. शिरूरमध्ये उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार असं अजित पवारांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं चर्चेत आला. आताही लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अजित पवार आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे एकमेकांवर टीका करायची एकही संधी सोडत नाहीये. शिरूरमध्ये उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार, तसंच थेट उमेदवार मिळाला नाही की आम्ही कलाकारांना उभं करतो आणि अमोल कोल्हे त्यापैकीच एक. दोन वर्षातच हे महाशय राजीनामा द्यायला आले होते, अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी आतापर्यंत डॉक्टर अमोल कोल्हेंवर अनेकदा टीका केली होती आणि आताही नुकतंच पुण्यात झालेल्या महायुतीच्या मेळाव्यातून अजित पवारांनी अमोल कोल्हे यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात अजित पवार यांनी अमोल कोल्हेंना लक्ष्य केलंय. तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे की नटसम्राट खासदार पाहिजे अशा शब्दात अमोल कोल्हेंवर टीका करत अजित पवारांनी थेट मतदारांनाच सवाल केलाय. काय म्हणालेत अजित पवार, पुन्हा एकदा ऐका.
ठरवलं तर एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य हे दोन विधानसभा मतदारसंघ आरामात देऊ शकतात. जसं बारामती लोकसभा मतदारसंघात ठरवलं तर एकटा खडकवासला विधानसभा मतदारसंघ एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य देऊ शकतो. अशा प्रकारचं नियोजन आपण करू शकतो. तसं या दोनच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मित्रांनो, मागं देखील तुम्ही खासदार म्हणून ज्यांना निवडून दिलेलं होतं त्यांच्या सभांना मीच येत होतो, परंतु पाच वर्ष मध्ये ते मधीच मला म्हणायला लागले डॉक्टर कोल्हे की दादा मला राजीनामा द्यायचा, माझं काम नाही खासदार, माझं काम मी सेलिब्रिटी आहे, मी सिनेमामध्ये काम करणारा नट आहे, मी अभिनेता आहे, मी मालिकेमध्ये काम करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे, मी नाटक करणारा त्या ठिकाणी कलावंत आहे आणि त्याच्यामुळे माझं नुकसान होत आहे, मला राजीनामा द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, मी खरं बोलणारा आणि स्पष्ट सांगणारा कार्यकर्ता आहे. मी म्हणलं बाबा रे, लोकांनी पाच वर्षाकरता निवडून दिलंय, जरा कळ काढ, जरा कळ काढ, पाच वर्ष उदे मग नको बाबा उभा राहू, परत मी नाही म्हणणार तुला उभा राहा. परंतु काय आता त्याच्या त्यांना झालंय, आता पुन्हा जोर बैठका सुरू झाल्यात आणि आखाड्यामध्ये आलेले. मित्रांनो, खरोखरीच मी सांगतो, ते मला म्हणायचे दादा मी सेलिब्रिटी आहे. त्यांनी किती संपर्क ठेवला आपल्याला माहिती आहे, ते किती अवेलेबल व्हायचे ते आपल्याला माहिती आहे. त्यांना अनेकदा त्यांच्या ज्या सिरियल असायच्या त्याच्या संदर्भातलं शूटिंग असायचं, त्याच्यामुळे त्यांना मुंबईला जावं लागायचं. तुम्हाला आता हवेली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाला ठरवायचं आहे की तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे का नटसम्राट खासदार पाहिजे, हे तुम्ही त्या ठिकाणी बघा. मित्रांनो, मागच्या काळामध्ये खरोखरी शिवाजीरावांनी काम केलेलं आम्ही बघितलं, परंतु त्यावेळेस आमची विचारधारा त्यांची विचारधारा वेगळी होती आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. परंतु आपला पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न, आपल्या
आता अजित पवारांच्या या टीकेला खासदार amol kolhe काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत शिरूरमध्ये कोण बाजी मारेल, तुम्हाला काय वाटतं? शिवाजीराव आढळराव पाटील की डॉक्टर amol kolhe? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.